नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोटली बॅग म्हणू शकता तुम्ही, लहान मुलींसाठी ती शिवणार आहे. आणि इथं मी थोडासा कपडासुद्धा मी एक लेहंगा ब्लाऊज शिवला आहे, त्यामधला उरला आहे तोच घेतला आहे, म्हणजे त्यावरती मी मॅचिंग बॅग शिवणार आहे. आता इथं मी प्लेटला फक्त गोल आकार काढून घेण्यासाठी म्हणून घेतली आहे. या प्रकारे फक्त मी गोल आकार काढून घेणार आहे. इथं मी कपडा डबल फोल्डमध्ये केला आहे, म्हणजे दोन भाग आपल्याला पाहिजे आहेत. आता हा राऊंड 8 इंचाचा आला आहे. वरून 2.5 इंचावरती एक अशी लाईन आखून घ्यायची, म्हणजे तिकडून कपडा हा कट करून घ्यायचा. तुम्ही राऊंड शेप काढून सुद्धा कट करून घेऊ शकता. हा असे भाग तयार झाले बघा, दोन मेजरमेंट घेऊ शकता तुम्ही एकदा. 8 इंच आहे. आता एक 7 इंचच्या दोन भाग कट करून घ्यायचे, बघू शकता तुम्ही. या प्रकारे दोन भाग कट करून घ्यायचे, दोन्ही भागांना दोन आणि असे डबल फोल्डमध्ये लावणार आहोत आपण. त्यासाठी अस्तर कट करून घ्यायचा नाही. आता आपण हे राऊंड शेप केले, त्यासाठी अस्तर कट करून घेणार आहोत. मी त्याच मेजरमेंटप्रमाणे असे दोन भाग अस्तरसुद्धा कट करून घेतलेला आहे आणि तो आयताकृती कपडा आपण डबल फोल्ड करणार आहे, त्यासाठी अस्तर घेतला नाही. अगोदरची साईड शिवून घेऊन मग असा जोडायचा असतो तो. पुढे व्हिडिओमध्ये पहा तुम्ही मी कसं जोडणार आहे. आता हे या बॅगची कटिंग झालेली आहे. आता स्टिचिंग बघूया. अगोदर हा कपडा दोन्ही साईडनं डबल फोल्ड करून शिवून घ्यायचा, म्हणजे दोन्ही भाग. हे भाग मी 7 इंचचे घेतले आहेत. इथं बघू शकता तुम्ही, हे असे दोन भाग मी दोन्ही साईडनं फोल्ड करून शिवून घेतला आहे. आता आपला मेन फॅब्रिक असतो म्हणजे घेतला आहे तो घ्यायचा. हा डबल फोल्ड कपडा करून घ्यायचा आणि त्याच्या सेंटरमध्ये ठेवून घ्यायचा. दोन्ही साईडला अर्धा इंचच्यापेक्षा जास्त थोडा 0.75 इंच जागा उरतो. दोन्ही साईडला सेम जागा सोडायचा आणि वरून अस्तर ठेवायचा आणि शिलाई मारून घ्यायची.
याच प्रकारे दोन्ही भागसुद्धा जोडून घ्यायचे, म्हणजे या बॅगची पूर्ण शिलाईसुद्धा आतमध्ये जाते, फिनिशिंग येते छान. या प्रकारे बघू शकता तुम्ही. आता सेम दुसरा भागसुद्धा मी या प्रकारे जोडून घेते. आता इथं मी हा सुद्धा भाग जोडून घेतलेला आहे. हा असा परतून शिलाई मारून घ्यायची, म्हणजे समोरासमोर चांगली बाजू ठेवायची आणि व्यवस्थित दोन्ही भाग ठेवून घ्यायचे अगोदर आणि पूर्ण राऊंडमध्ये शिलाई मारून घ्यायची. या बॅगची पूर्ण शिलाई आतमध्ये जाते, त्यासाठी ह्या असं शिलाई मारून घ्यायची. आता या चॉकनं मार्क केला आहे तिथं तेवढा जागा सोडायचा, कारण तेवढ्यामधून आपण ही बॅग पूर्ण परतून घेणार आहोत. तुम्ही डबल शिलाई मारून घ्यायचं, कारण पूर्ण आत शिलाई जाते, त्यामुळे नंतर शिलाई मारायला जमत नाही किंवा येत नाही. आता यामधून ही बॅग पूर्ण परतून घ्यायची आणि परतून घेताना जो आपण जागा सोडला होता तो सुद्धा शिलाई मारून घ्यायची या प्रकारे. आता ही बॅग रेडी आहे. आता हा अस्तरचा भाग आतमध्ये टाकून घ्यायचा. बघू शकता तुम्ही, लहान मुलींना पोटली बॅग अशी तयार आहे. आता याच्यामध्ये नॉट घालून घेऊया. माझ्याकडं रेडीमेड होत्या त्याच मी घातल्या आहेत, तुम्ही कपड्याच्या तयारी करून घेऊ शकता. तुम्ही यावरती थोडीशी इस्त्रीसुद्धा करून घेऊ शकता. इथं मी माझ्याकडे अशा नॉड आहेत, त्या कशा घालायच्या दाखवते बघा, कारण या अगोदर मला एक कमेंट आली होती ह्या नॉड कशा घालायच्या म्हणून. ह्या अशा घालायच्या बघा, एका बाजूनं मी घालून दाखवते बघा, दुसऱ्या बाजूनं बाहेर काढून घ्यायचं. आता दुसरी नॉड या साईडनं घालून घ्यायची. या अगोदरसुद्धा मी अशी एक पोटली बॅग दाखवली आहे, त्याच्यामध्ये मी दाखवले होते, पण मला कमेंट आली होती त्यामुळे मी सांगत आहे. आता इकडं मी लटकन लावून घेणार आहे दोन्ही बाजूला. बघू शकता तुम्ही, छान अशी बॅग तयार झालेली आहे. आता इथं मी लटकनसुद्धा लावून घेतलेलं आहे. लहान मुलींना मॅचिंग तुम्ही फ्रॉक किंवा ड्रेस, लेहंगा चोळी शिवत असाल तर त्यावरती अशी मॅचिंग बॅग शिवू शकता. आणि मी सुद्धा ही मॅचिंग शिवली आहे, याच्यावरती मी लेहंगा शिवला आहे.
आणि जास्त मोठीसुद्धा नाही, कारण लहान मुलींना हातामध्ये धरायला त्यांना कम्फर्टेबल व्हायला पाहिजे म्हणून. तयार आहे पोटली बॅग. मैत्रिणींनो, हा माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हीसुद्धा फ्रॉकवर लेहंग्यावर अशी मॅचिंग बॅग नक्की ट्राय करा. धन्यवाद.